तू तिथं मी, तू तिथं मी.
हे मन तरी कसं वेड, हे मन तरी कसं वेड, नको तिथे हट्ट करतं आणि जे हाती नाही आपल्या त्यालाच घट्ट धरतं, जे हाती नाही आपल्या त्यालाच घट्ट धरतं. प्रेयसीची आठवण हृदयात इतकी घट्ट बसलेली की तू नदी, तू सागर, तू वारा, हृदयात गुणगुणणारा तू निर्मळ झरा, तू रानफुलातील अत्तर, माझ्या प्रत्येक प्रश्नाचं तूच तर उत्तर. तुझी आठवण अशी रुतलेली की आठवण आसवांची, आठवण रुसवांची, आठवण भूतकाळातल्या रम्य क्षणांची, आठवण माझ्या वहीत चुकून गेलेल्या तुझ्या गुलाबाच्या फुलाची, आठवण तुझ्या माझ्या हृदयात रुतून बसलेल्या नकाराची, आठवण मी प्रथमच मला तुझ्यात पाहिलं त्या पाणीदार डोळ्यांची.
आठवणींनी असं यावं जसं दाराआडचं दर्पण, नुसतं डोकावलं तरी व्हावं तुझंच दर्शन.
आठवणींनी असं यावं जसं दाराआडचं दर्पण, नुसतं डोकावलं तरी व्हावं तुझं दर्शन.
रात्र चांदण्याला हात देऊ लागली की तुझी आठवण हटकून येते. रात्र चांदण्याला हात देऊ लागली की तुझी आठवण हटकून येते. आभाळ भरून आल्यावर जशी अचानक वीज चमकून जाते. <laughs> तुझं ते एकटं एकटं राहणं आणि आकाशात एकटक पाहणं, <laughs> आठवणींवर स्वार होत कसं मला एकांतात भेटत राहणं. कधी कधी तुझ्या आठवणीत खोल खोल बुडून जाते. कधी कधी तुझ्या आठवणीत खोल खोल बुडून जाते. साऱ्या जगाला तीरावर सोडून तुझ्यासोबत वाहून येते.
आपण झोके घ्यायचो त्या वडाच्या पारंब्या आता जमिनीत घुसल्यात
आपण झोके घ्यायचो त्या वडाच्या पारंब्या आता जमिनीत घुसल्या. आटलेल्या प्रेमाचा ओलावा शोधत स्वतःचाच आधार बनल्या.
आणि आटलेल्या प्रेमाचा ओलावा शोधत स्वतःचाच आधार बनल्यात.
तू सोबत नसलास ना की आठवणींचं वादळ उठतं. तू सोबत नसलास ना की आठवणींचं वादळ उठतं. त्यात तुझ्या भोवती भिरभिरताना मन कितीदा घायाळ होतं.
आभाळ भरून आलं तशा आठवणी दाटल्या. त्यांना सावरायला गेलो तर तर त्या विजेसारख्या पेटल्या.
आभाळ भरून आलं तशा आठवणी दाटल्या. आभाळ भरून आलं तशा आठवणी दाटल्या. त्यांना सावरायला गेले तर त्या विजेसारख्या पेटल्या.
TU TITHN MI, तू तिथं मी.